तीस जूनला राज्यातले बावीस लाख शेतकरी थकबाकीदार झाले आहेत त्यांचे आर्थिक कुंडी झालेले आहेत त्यांचं शिबिल खराब झालेलं आहे आणि त्यांना आता कुठलीही बँक दारात उभा करणार नाही कारण काय तर देवेंद्र फडणवीसांनी सात बारा कोरा करायचं आश्वासन देऊन सुद्धा त्यांचं सात बारा कोरा केला नाही कर्जमुक्तीची घोषणा केली नाही त्यामुळं राज्यातल्या कर्ज काढणाऱ्या बेचाळीस लाख शेतकऱ्यांपैकी बावीस लाख शेतकरी थकबाकीदार झाले तीस जूनला या देवेंद्र फडणवीसांना पांडुरंगांना थोडीतरी सुबुद्धी द्यावी त्याचबरोबर सत्तावीस हजार एकर जमिनीवर वळवंटा फिरवून पोलीस बळाच्या माध्यमातून शेतकऱ्याची जमीन हिसकावून घेऊन जवळजवळ पंचावन्न हजार शेतकऱ्यांना देशद्रेला लावून सांगली कोल्हापूर सातारा जिल्ह्यातल्या जनतेला महापुराच्या खाईत लुटून शक्तीपीठ महामार्ग रेटण्याचा प्रयत्न देवेंद्र फडणवीस करतायत पांडुरंगा या देवेंद्र फडणवीसला सुबुद्धी द्या आषाढी एकादशीला शासकीय पूजा करायला सरपत्नीक येत आहेत म्हणून त्यांना सुबुद्धी द्या म्हणून चार जुलैला बारा वाजता आपण सगळ्यांनी पंढरपूरला जाऊन पांडुरंगाला साखडं घालायचं आहे एकतर मुख्यमंत्र्याला सुमबुद्धी दे पांडुरंगा नंतर यांच्या विरोधात लढायला आम्हाला बळ दे हे साखडं पांडुरंग चरणे आपल्याला घालायचं आहे महाराष्ट्रातल्या स्वाभिमानीच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना माझं सांगणं आहे की न चुकता बारा वाजेपर्यंत पंढरपूरला चार जुलैला यायचं आहे सांगली कोल्हापूर जिल्ह्यातील जे कार्यकर्ते येणार आहेत जे शेतकरी येणार आहेत त्यांनी सकाळी साडेसात वाजेपर्यंत चार जुलैला अंकली टोल नाका या ठिकाणी जमायचं आहे आणि येताना जेवण घेऊन यायचं आहे रस्त्यात दशम्या खाऊन साडे दहा साडे अकरापर्यंत आपल्याला पंढरपुरात पोचायचं आहे तेव्हा सकाळी साडेसात वाजेपर्यंत अंकली टोल नाका आहेत ते सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यातल्या सर्व शेतकऱ्यांनी आणि कार्यकर्त्यांनी जमावं अशी माझी विनंती आहे अशाच नवनवीन अपडेटसाठी डिजिटल कोल्हापूर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका